नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण छत्रपती शाहू संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण लक्षित गटातील उमेदवारांचे अर्ज मागवण्यात येत आहेत. तर विद्यार्थी ऑनलाईन अर्ज जाहिरात जी आहे सारथी महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट ब अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस एकरकमी आर्थिक प्रयोजनात्मक आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या सारथी महासंचालक मंडळ बैठकीतील पारित निर्णय क्रमांक अडोतीसनुसार एम पी एस सी गट ब अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना मुख्य परीक्षेकरिता एकरकमी आर्थिक सहाय्य दहा हजार रुपये देण्याची मान्यता आहे. त्यानुसार महाराष्ट्रातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी प्रवर्गातील एम पी एस सी गट ब अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण उमेदवारांकडून सारथीमार्फत आयोजित एम पी एस सी गट ब अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस एकरकमी आर्थिक प्रयोजनात्मक करता अर्ज मागवण्यात येत आहेत. तर अर्ज करायला सुरुवात जी आहे तर ती सुरू झालेली आहे. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे चार जून दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज व अपलोड केलेल्या कागदपत्र स्वसाक्षांकित प्रत हार्ड कॉपी सारथी विभागाच्या कार्यालयात खारघर मुंबई येथे पाठवण्याची शेवटची दिनांक असणार आहे चार जून पाच जून दोन हजार पंचवीस. आणि छायांकित प्रत हार्ड कॉपी पाठवण्याचा पत्ता जो असणार आहे तो सारथी विभाग कार्यालय Kharghar Mumbai M T N L इमारत रेनट्री मार्ग सेक्टर एकवीस खारघर तालुका पनवेल जिल्हा रायगड जिल्हा जे पिनकोड आहे तो देण्यात आलेला आहे. अडचण आल्यास तुम्हाला दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे. माहिती जे आहे अधिक माहितीसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी माहिती सूचना सारथी पुणे संकेतस्थळावरील सूचना फलकावरील लिंक जे आहे Sarathi Maharashtra government dot ग इन सूचना फलक महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट ब अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस एकरकमी आर्थिक प्रयोजनात्मक कॅन्डिडेट ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म पाहायचा आहे. सदर विषय भविष्यात कोणतीही माहिती सूचना उपरोक्त लिंकवरील दिली जाईल. वर्तमानपत्रात जाहिरात दिली जाईल जाणार नाही. इच्छुक उमेदवारांना सारथीच्या उपरोक्त संकेतस्थळावर सूचना फलकच पाहावं लागणार आहे. तर सारथी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं हे दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भातलं महाराष्ट्र गट ब म्हणजे कंबाईन ग्रुप बी ही जी पूर्वपरीक्षा पात्र उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी एक रकमी दहा हजार रुपये जे अर्थसहाय्य दिलं जाणार आहे त्याच्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आणि त्याच्या संदर्भातली जी दिनांक आहे तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.